तसं आज बैलपोळा असल्यामुळे आपला बोजा बैल तर आलेलाच होता. तर रामकृष्ण हरी मंडळी तिथं गेलतो, पण ही चिल्ली पिल्लीच लई थांबले होते बैलापाशी. त्यातली त्यात मला म्हणू लागले की आमचे फोटो काढा ना, मग मी तिथंच गुतलो अर्धा तास. आणि मिनी ब्लॉग म्हणजे मिनी ब्लॉगच असतो, त्याच्यात काही एवढी माहिती देता येत नाही, त्याच्यामुळेच आपण युट्यूबला लॉंग व्हिडिओ टाकतोय, कारण याच्यात सगळी माहिती तुम्हाला क्लिअर देता येते, ती पण आपल्या भगवानगडावरील. तसं आपण बनवतो ब्लॉगच, पण ते varkari vlog असतात हो. तर मारुतीचं मंदिर असल्यामुळे साईडचे सगळे बैल इथंच येतात आणि आता आपल्या बोजाला काय बांधायलेत किंवा मलाच मेळ लागणार. तसं बैलपोळा सण बैलांचाही पण साजरा आपणही करतो, त्यातली त्यात हा सण सगळ्यात जास्त साजरा आपले शेतकरी लोकच करतात. आपल्याकडे तरी जरा नॉर्मल पद्धतीने बैलपोळ्याचा सण साजरा करतात. दक्षिण भारतामध्ये तर इतका उत्सव बनवतात बैलपोळ्याचा की लईच. दक्षिण भारत म्हणजे साऊथ इंडिया हो. आणि डोलावाले मामा इकडे थांबले होते, यांना म्हणलं चला की जरा आपल्या बैलामध्ये वाजवा. यांना वाजवाय आणलं होतं, म्हणलं चांगलं दन दन वाजलं पाहिजे. आणि या लोकांना पण बैल लई सजविले, तर त्यांना गोंडे लावले, तर काही जणाला फुगे बिगे काही लावलं यांना. तसं तुमचं संदीप भाऊ बी इथं आलेला आहे मस्तपैकी एकदम तयार होऊन. पाठीमाग असे बरेच बैल आलेले तर आता बरीच गर्दी झालेली आहे, आता बैलाचं लग्न लागत असत. अशाच प्रकारे मारुतीच्या मंदिरापुढे बैल दर्शन घेतो बरं का आपल्या हनुमंत रायाचं हो. असे सगळे बैल दर्शन घेतात. आता आपले नामदेव बाप्पा आहेत ना, हे दरवर्षी आपल्या बैलाची पूजा करते, हे आपल्या गडाचे वारकरीत बर का, ते पण सगळ्यात जुने. आणि हा आपला बोजा बघा की कसा दिसतोय आणि कसा करीतोय. गडाचा सगळ्यात लाडका बैल बघितलं तर भीती वाटन, पण लय गरीब आहे बर का, पण त्याला जर कवळीलं तर गरिबी विसरून जातो लगेच.
व्हिडिओ
काय नाही करीत, काय नाही करीत.
व्हिडिओ
तसं संदीप भाऊला फोटो काढायचं लईच नाद हो, पण भीती तेवढीच वाटायली. आणि इंस्टाग्रामला ज्या बैलासोबतच्या पोस्ट टाकल्यात त्या लय भेद भेद फोटो काढलेत बरं का म्या. आता इथे सगळे बैल थांबलेले आहेत म्हणजे 100% बैलाचं लग्न लागणार आहे. आता बैलाचं लग्न म्हणजे ज्या मंत्र वगैरे म्हणाय सुरू इथं. बघा आता सगळे लोक बैलांच्या अंगावर अक्षदा टाकलेत म्हणजे बैलाचं लग्न लागलेलं आहे. तुम्ही म्हणता लग्न कसं काय आणि गाया कुठे आहेत? तर गाया नसते ते लग्नात, आणि मलाही माहित नाही कसं काय असं लग्न असतंय. अरे या ऐसाही होत आहे. आता हे सगळं सण उरकालेले आणि सगळे बैल हनुमंताला येडा घालून चाललेले आहेत. बरेच बैल इथं जाण्याची वाट बघत थांबलेले आहेत. अय यार आपले नामदेव आप्पा लईच वाजवायलेत र. अय बाजूला सरा बाजूला सरा, बोजानं सरा पालत केलं पाटी, म्हणलं एखाद्याला नसलेला उधळायचा सरा बाजूला पटकन. आणि हे प्युअर गावरान बैल आहे बरं का, लय खतरनाक आहे भाऊ. आमचा जीव लिंबाय का म्हणजे जो गोराकी का ते आमच्या बैलाला न्यायलाय. आता आमच्या बोजा माग मानाप्रमाणे सगळे बैल चाललेले आणि आमचा बोजा तर डायरेक्ट मोकळाच गेला राव. बघा तिकडे त्याला कोणीच धरी नाही, त्याला पोळ्या खाऊ दिल्या नाही म्हणून रागावला वाटतं. तसं सगळे तर खाल्लेत, आता अजून किती खाणार आता काय माहित. आता बैल गेले सगळं झालंय तरी पण हे कमून वाजवायले तर मलाच कळणार राव. तसं आम्ही बी इथं फॉर्मॅलिटी म्हणूनच थांबलो तर बघायला हो. तसं इथं बैल गेले तर बैलाचं शेणाशिवाय काहीच नाही राहिलं. अय भाऊ हे बैलांचं जे शेण आणि ते पडलंय ते आपल्याला साफ करावं लागेल पटकन. तसं लईच राडा केलाय रे बैलानं, पण काय नाही पावसाळ्याचे दिवस आहेत, थोडंफार असं तसं होतच असतं. आणि तुम्हाला माहिती का हे वाजवण्याचं रूपांतर थोडंसं आम्ही नाचण्यातच केलं. असं नाचून लई दिवस झाले होते र, म्हणलं असतं बैलांचा पण आनंद आपण घ्यावा. आणि हा आनंद मी आणि माझी सोबती होतेच की घ्यायला, ते पण कसा ढोलकीच्या तालावर. आणि आपले मृदंग महामेरू म्हणजेच मृदंग सम्राट महेंद्र महाराज शास्त्री होते, ते बी ढोल वाजवायला. सगळं तर लईच भारी झालं होतं र. पण तुम्हाला आजचा ब्लॉग थोडा जरी आवडला असेल तर फॉलो लाईक करा की राव आणि युट्यूबला सबस्क्राईब करा. याच्यावर मी असेच लॉंग इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ टाकत असतोय. तसं इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ नव्हता, ब्लॉग व्हिडिओ होता राव. मग असेच ब्लॉग व्हिडिओ टाकत असतोय मी. आता हे बैल चाललेत कारण यांचा सण झालाय. आता मी बी जातो आणि तुम्ही पण जा, पण त्याच्या आधी सबस्क्राईब करून घ्या की राव.